दोन हजार पंचवीसमध्ये संघटित क्षेत्रातील कामगारांसाठी क्रांतिकारी पेन्शन योजना, सविस्तर माहिती. भारत सरकारने दोन हजार पंचवीसमध्ये संघटित क्षेत्रातील कामगारांसाठी एका क्रांतिकारी पेन्शन योजनेची घोषणा केली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश सेवानिवृत्तीनंतर कामगारांना आर्थिक स्थिरता प्रदान करणे आहे. सध्याच्या वाढत्या महागाई आणि जीवनमानाचा खर्च लक्षात घेता वृद्धापकाळातील आर्थिक सुरक्षा ही एक मोठी चिंतेची बाब आहे. या नवीन योजनेद्वारे सरकार प्रत्येक कामगाराला त्यांच्या सेवाकाळानंतर सन्मानाने जगण्याची संधी देऊ इच्छिते. हा उपक्रम केवळ आर्थिक मदतीपुरता मर्यादित नसून समाजातील वृद्ध नागरिकांच्या जीवनमानात सुधारणा घडवून आणण्याचा एक प्रयत्न आहे. योजनेची प्रमुख वैशिष्ट्ये आणि फायदे. या नवीन पेन्शन योजनेचे सर्वात आकर्षक वैशिष्ट्य म्हणजे कमी गुंतवणुकीत जास्त परतावा मिळण्याची शक्यता. प्रस्तावित योजनेनुसार कर्मचाऱ्यांना दरमहा केवळ एक हजार रुपयांचे योगदान द्यावे लागेल. या कमी गुंतवणुकीच्या बदल्यात सेवानिवृत्तीनंतर पन्नास ते बावन्न हजार रुपयांपर्यंत मासिक पेन्शन मिळण्याची शक्यता आहे. या योजनेची आणखी एक खासियत म्हणजे ती हमीशीर पेन्शनची हमी देते. म्हणजेच बाजारातील चढ उतार किंवा आर्थिक अस्थिरतेचा या पेन्शनवर कोणताही परिणाम होणार नाही. ज्या कर्मचाऱ्यांचा सेवाकाळ दहा ते तीस वर्षांदरम्यान आहे, त्यांच्यासाठी ही योजना विशेषतः उपयुक्त ठरेल. पात्रता आणि नोंदणी प्रक्रिया. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही विशिष्ट अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. अर्जदाराचे वय एकवीस ते पन्नास वर्षांदरम्यान असणे गरजेचं आहे. तसेच अर्जदार हा संघटित क्षेत्रात काम करणारा कर्मचारी असावा आणि त्याची किमान दहा वर्षांची सेवा पूर्ण झालेली असावी. आधार कार्ड आणि पॅन कार्ड असणे अनिवार्य आहे. नोंदणी प्रक्रिया पूर्णपणे स्वैच्छिक आहे आणि कोणावरही कोणताही दबाव आणला जाणार नाही. अर्ज करण्यासाठी कर्मचाऱ्यांना त्यांच्या संस्थेमार्फत किंवा ई पी एफ ओ कार्यालयात संपर्क साधावा लागेल. दरमहा ठराविक रक्कम वेतनातून कपात केली जाईल आणि सेवानिवृत्तीनंतर पेन्शन मिळवण्यासाठी संबंधित कागदपत्रे सादर करावी लागतील. आर्थिक सुरक्षा आणि कौटुंबिक फायदे. या योजनेचे सर्वात मोठे आकर्षण म्हणजे वृद्धापकाळातील आर्थिक सुरक्षा. नियमित मासिक उत्पन्न मिळत राहिल्यामुळे सेवानिवृत्त व्यक्तींना मानसिक शांती मिळेल आणि ते आत्मनिर्भर राहू शकतील. पेन्शनधारकाच्या मृत्यूनंतर त्यांच्या नामनिर्देशित वारसाला पेन्शनचा काही भाग मिळू शकतो, ज्यामुळे कुटुंबाला आर्थिक आधार मिळेल. हे विशेषतः ग्रामीण भागातील आणि मध्यमवर्गीय कुटुंबांसाठी अत्यंत उपयुक्त ठरेल. या योजनेची संपूर्ण प्रक्रिया डिजिटल पद्धतीवर आधारित असल्यामुळे पारदर्शकता राखली जाईल आणि भ्रष्टाचाराला आळा बसेल. कमी गुंतवणुकीत मोठा फायदा मिळत असल्यामुळे सामान्य कर्मचारीही या योजनेत सहभागी होऊ शकतील. संभाव्य आव्हाने आणि समस्या. या योजनेबाबत काही गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. आर्थिक तज्ज्ञांचे असे मत आहे की एक हजार रुपयांच्या मासिक गुंतवणुकीवरून पन्नास हजार रुपयांची पेन्शन देणे खरोखरच शक्य आहे का? या योजनेची आर्थिक रचना अधिक स्पष्ट करणे आवश्यक आहे.
या योजनेचा लाभ फक्त संघटित क्षेत्रातील कर्मचाऱ्यांनाच मिळणार आहे, ज्यामुळे असंघटित क्षेत्रातील कामगार वंचित राहतील. दहा वर्षांपेक्षा कमी सेवा असलेल्या कर्मचाऱ्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. अशा मोठ्या पेन्शन देण्यासाठी प्रचंड निधीची आवश्यकता असल्यामुळे सरकारवर मोठा आर्थिक भार येण्याची शक्यता आहे. ग्रामीण भागात डिजिटल साक्षरतेचा अभाव आणि इंटरनेट कनेक्टिव्हिटीची समस्या या योजनेच्या अंमलबजावणीत अडथळा आणू शकते. इतर पेन्शन योजनांशी तुलना आणि व्यावहारिकता. जर या नवीन योजनेची इतर विद्यमान पेन्शन योजनांशी तुलना केली तर काही महत्त्वाचे फरक दिसून येतात. अटल पेन्शन योजनेत असंघटित क्षेत्रातील नागरिकांना बेचाळीस ते दोनशे दहा रुपयांच्या मासिक योगदानावर एक ते पाच हजार रुपयांपर्यंत पेन्शन मिळते. ई पी एस पंच्याण्णव योजनेत ई पी एफ ओ सदस्यांना त्यांच्या पगारावर आधारित एक हजार रुपयांपेक्षा जास्त पेन्शन मिळते. या सर्व योजनांच्या तुलनेत नवीन योजना जास्त आकर्षक वाटत असली तरी तिची व्यवहार्यता संशयास्पद आहे. सरकारने या योजनेची अधिक तपशीलवार माहिती प्रसिद्ध करणे आवश्यक आहे. विशेषतः आर्थिक गणिताची पारदर्शकता ठेवणे गरजेचे आहे, जेणेकरून लोकांना खरी स्थिती समजेल. यशस्वी अंमलबजावणीसाठी आवश्यक उपाययोजना. या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी सरकारने अनेक महत्त्वाच्या उपायांवर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. प्रथम, योजनेची संपूर्ण आर्थिक रचना पारदर्शकपणे जनतेसमोर मांडली पाहिजे. दुसरे, ग्रामीण भागात डिजिटल साक्षरता वाढवण्यासाठी विशेष मोहिमा राबवाव्या लागतील. तिसरे, पुरेसा निधी उभारण्यासाठी सरकारने दीर्घकालीन आर्थिक नियोजन करावे लागेल. चौथे, या योजनेबाबत व्यापक जनजागृती करून लोकांना योग्य माहिती देणे आवश्यक आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना या योजनेचे योग्य प्रशिक्षण दिले पाहिजे, जेणेकरून ते लोकांना अचूक मार्गदर्शन करू शकतील. याशिवाय योजनेच्या विविध टप्प्यांवर नियमित पुनरावलोकन करून आवश्यक सुधारणा करणे गरजेचे असेल. व्यापक सामाजिक आणि आर्थिक परिणाम. जर ही योजना यशस्वीपणे राबवली गेली तर त्याचे व्यापक सामाजिक आणि आर्थिक परिणाम होतील. संघटित क्षेत्रातील लाखो कामगारांना आर्थिक सुरक्षा मिळेल आणि त्यांच्या कुटुंबांचे जीवनमान सुधारेल. वृद्धापकाळातील आर्थिक चिंता कमी होऊन लोकांमध्ये आत्मविश्वास वाढेल. या योजनेमुळे देशाच्या एकूण आर्थिक विकासालाही चालना मिळू शकते, कारण नियमित पेन्शन मिळणाऱ्या लोकांची खरेदी शक्ती वाढेल. परंतु हे सर्व तेव्हाच शक्य होईल जेव्हा सरकार या योजनेच्या सर्व पैलूंवर काळजीपूर्वक विचार करून तिची प्रभावी अंमलबजावणी करेल. सध्या ही योजना प्रस्तावित अवस्थेत असल्यामुळे त्याबाबत अधिक स्पष्टता येण्याची गरज आहे.